नमस्कार, जय किसान बागायतदार बंधूंनो, आज आपण मराठवाडा कृषी विद्यापीठ परभणी यांनी विकसित केलेली विक्रम ह्या निंबाची आपण जात बघणार आहोत. तर ह्या जातीचे वैशिष्ट्य, रसाचे प्रमाण, हेक्टरी उत्पादन किती हे आपण सर्व बघणार आहोत. तर मित्रांनो, हे आहे विक्रम जातीच्या निंबूचे पानं वरचे आणि हे हे खालचे पानं आपण बघू शकता. आणि हे निंबू आहे विक्रम. आणि हे बघा, हे वरून थोडंसं निमुळतं येते आणि ही खालची साईज. तर हे आपण झाड बघा, हे कशी फळं लगडलेली आहेत. हे आपण मधूनही बघू शकता की किती लगडलेली फळं आहेत ते. आणि खाली तर सडा पडलेला आहे. तर मित्रांनो, विक्रम ही जात वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ परभणी यांनी निवड पद्धतीने ही विक्रम जात काढलेली आहे आणि सर्वात जास्त उत्पादन देणारी, तसेच फळे ही गुच्छाने लागणारी. पण आता हे याचे गुच्छ पाच चार फळाचे, पाच फळाचे, सहा फळाचे, आठ फळाचे पण गुच्छ असतात. हे आंबे बहाराला लागले असल्यामुळे आता हे गुच्छ फळं गळून गेलेले आहेत आणि सीझन संपत आहे जवळपास. तर पाच ते दहा गुच्छांना लागतात. सप्टेंबर आणि मेमध्ये, जूनमध्ये ही जास्त उत्पादन देणारी जात आहे आणि महाराष्ट्रासाठी ही जात शिफारसीसाठी असून महाराष्ट्रात जास्त उत्पादन ह्या जातीचे घेतले जाते आहे जात आहे. कागदी निंबूपेक्षा ह्याचे उत्पादन तीस ते बत्तीस टक्के जास्त येतं. फळे पाच ते दहा गुच्छांना लागतात. हेक्टरी उत्पादन बत्तीस पॉईंट सहा टन प्रति हेक्टर असून एका फळाचे वजन एकोणपन्नास ते पन्नास ग्रॅमपर्यंत एक निंबूचं वजन भरतं.
आणि ही मराठवाडा आणि महाराष्ट्र विदर्भ विभागासाठी ह्या जातीची शिफारस करण्यास आलेली आहे. ह्या जातीवर पण कँकरचा प्रमाण काटक आहे कँकर रोगाला. हे आपण बघू शकता फळं. तर मित्रांनो, ह्यानंतर ह्याची फळं बियाचं प्रमाण किती आहे ते आपण बघणार आहोत. तर मित्रांनो, आपण विक्रम जातीचे हे निंबाचे फळं आपण ठेवलेले आहेत आणि हे दोन फळामध्ये आपण कापून बघणार आहोत की याच्यामध्ये बिया किती निघतात, साल कशी आहे, रसाचं प्रमाण कसं आहे. तर हे आपण तर मित्रांनो, हे मी हे निंबाला कापत आहे. हे बघू शकता, हां, हे निंबू आपण कापलेलं आहे. तर याच्यामध्ये बी किती निघते आपण बघू. दोन, तीन, चार, हे एका फोडीमधून, दुसऱ्या फोडीमधून. तर मित्रांनो, ह्या एका निंबामधून एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ निघलं आहे. आता हे दुसरं बघू आपण कापून. तर ह्याच्यामधून हे कटलेलं आहे एक, दोन, तीन, चार, पाच, सहा. तर हे सहा निघालेले आहेत. याच्यामध्ये जवळपास सहा निघालेलं आहे. आणि हे बघा, याची याची साल किती पातळ आहे, हे थिकनेस याचा. आणि वरून हे जाड आहे, त्याच्यामुळे दूरच्या बाजारपेठेत जाण्यासाठी सुद्धा हे निंबूचा मा रस्त्यामध्ये जाण्यासाठी हे टिकाऊ आहे, हे आपण बघत आहोत.
तर मित्रांनो, ही जे आपण बघितलेलं आहे हे हे निंबाची फोडी आणि हे बघा हे कसं हे भरलेलं रस ज्यूस आहे याच्यामध्ये, हे करडी आहे. तर मित्रांनो, आप हे आपण विक्रम जातीचे वैशिष्ट्य बघितलेले आहेत. तर आवडल्यास जरूर शेतकऱ्यापर्यंत पोहोचवा, शेअर करा, इतर शेतकऱ्यांना याची माहिती मिळेल.